और केंद्रीय मंत्री श्री नितिन गडकरी जी यहाँ पर हैं। हमारे दोनों साथी दलों से और निर्दलीय साथियों से वो चर्चा कर रहे हैं। कुछ ही समय में उनको चर्चा कर कर गोवा के नए मुख्यमंत्री का निर्णय कर दिया जाएगा और पहले की भांति पर्रिकर सरकार की तरह ही नई भारतीय जनता पार्टी की सरकार भी गोवा की जनता की सेवा के लिए सदैव तत्पर रहेगी। श्री नितिन गडकरी कुछ समय के अंदर सभी दलों से चर्चा कर कर सरकार की गठन की प्रक्रिया का रास्ता साफ करेंगे और बाद में तीनों दल साथ में गवर्नर से मिलकर अपना दावा पेश करेंगे। धन्यवाद।
तर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी आताच पत्रकारांशी बोलताना सांगितलेलं आहे की याचा निर्णय लवकरच आम्ही घेऊ आणि भाजपच गोव्यामध्ये पुढचं सरकार स्थापन करेल असं त्यांनी आता गोव्यातल्या सगळ्या नागरिकांना आश्वस्त केलेलं आहे. अर्थात हे नाव त्यांनी आत्ता सांगितलेलं नाहीये, मात्र ही बैठक आता एकंदरीतच संपलेली आहे. नितीन गडकरी अजूनही गोव्यामध्ये आहेत आणि ते तिथल्या स्थानिक नेत्यांबरोबर तसंच जे त्यांच्याबरोबरचे आघाडीतले पक्ष आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करतात आणि लवकरच गोव्याचे नवे मुख्यमंत्री कोण असतील याबाबत नाव पुढे येईल असं सांगितलेलं आहे. गोव्याच्या मुख्यमंत्रीपदाची काही वेळामध्ये घोषणा होऊ शकते. अर्थात या बातमीवर आपली नजर अशीच कायम असणार आहे. गोव्याच्या मुख्यमंत्रीपदाची काही वेळात घोषणा होईल. आत्ताच अमित शहा यांनी सांगितलेलं आहे पुढचं सरकार ही भाजपचंच असणार आहे गोव्यामध्ये आणि त्यामुळे भाजपमधून कोणाचं नाव पुढे येतंय याची आता उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली आहे. मनोहर पर्रीकर यांचे राजकीय वारसदार आणि गोव्याचे नवीन मुख्यमंत्री कोण असतील आता याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. सरकारकडे बहुमत असल्याचा दावा अमित शहांनी केलेला आहे, तर इकडे काँग्रेस सुद्धा आमच्याकडे बहुमत असल्याचा दावा करत आज राज्यपालांना भेटलेले आहे. त्यामुळे भाजप सरशी करते की काँग्रेस याकडेही लक्ष आहे आणि भाजपचंच पुढचं सरकार असेल अशी ग्वाही आता अमित शहा यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. काही वेळामध्ये गोव्याचे मुख्यमंत्री नवीन मुख्यमंत्री कोण असतील या संदर्भातली घोषणा होणार आहे. सरकारकडे बहुमत आहे असा अमित शहा यांनी आता दावा केलेला आहे. मात्र उपमुख्यमंत्री पदासाठी दोन जणांची नावं चर्चेत आहेत, त्याबाबत मात्र अमित शहा बोललेले नाहीयेत. मात्र नितीन गडकरी तिथे आहेत आणि काही वेळामध्ये या पदाची घोषणा या नावाची घोषणा होऊ शकते.